श्री संत गजानन महाराजांच्या PrakatDin उत्सवानिमित्त Shegaon येथील श्रींचे समाधी मंदिर सात आणि आठ फेब्रुवारी रोजी रात्रभर दर्शनासाठी खुले ठेवण्याचा निर्णय संस्थांनी घेतला असून भाविकांची मोठी गर्दी अपेक्षित आहे. श्री संत गजानन महाराजांच्या PrakatDin महोत्सवानिमित्त Shegaon नगरीत भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता संस्थानाच्या वतीने महत्त्वपूर्ण निर्णय घेत श्रींचे समाधी मंदिर सात आणि आठ फेब्रुवारी रोजी रात्रभर दर्शनासाठी खुले ठेवण्यात येणार आहे. PrakatDin सोहळ्यानिमित्त मागील सात दिवसांपासून मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, भजन आणि पूजाविधींचे आयोजन करण्यात आले आहे. राज्यभरातून पायी दिंड्या मोठ्या संख्येने Shegaon त दाखल होत असून उद्या मुख्य उत्सवाचा दिवस असल्याने गर्दीत आणखीनच वाढ होण्याची शक्यता आहे. भाविकांना सुरळीत व अखंड दर्शन मिळावे यासाठी चोवीस तास दर्शन व्यवस्था सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या विशेष व्यवस्थेचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थानाच्या वतीने करण्यात आले आहे.